आता मी हिंगणा विधान क्षेत्रामधील वाडी या भागात आलेलो आहो आणि वाडी भागामध्ये एक मोठं उत्साहाचं वातावरण या मतदारांमध्ये दिसत आहे. तुम्ही या ठिकाणी सुद्धा बघू शकता, म्हणजे हे जे बूथवर ज्या चिठ्ठ्या देण्याचं काम या ठिकाणी करीत आहे आणि तेवढाच उत्साह जो आहे मतदारांमध्ये सुद्धा दिसत आहे. मोठ्या प्रमाणात मतदार सुद्धा या मतदानाकरिता येत आहे. हा वाडीचा विश्वनाथ बाबा हायस्कूलचा एक मोठा बूथ आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी लागलेली राहते. आणि जे हे तुम्ही सगळे बसू शकता की म्हणजे पक्षांनी इथे चिठ्ठी देण्यासाठी सगळे हे जे कार्यकर्ते इथे बसवले आहे, यांच्याकडून चिठ्ठी घेऊन जातात आणि ते जे आहे मतदानाला जातात, तेव्हा त्यांना एक सोयीचं पडते की याकडून जे चिठ्ठी जेव्हा मिळते तर त्यांना तिथे ते सोयीचं मिळते. पण नक्कीच मतदान करून जे आलेले जे लोक आहेत त्यांच्याकडून थोडं आम्ही जाणून घेऊया. ताई, ताई थोडं थांबा, तुम्ही मतदान करून आले? हा, या ना. ताई कोण आले मतदान करून? कोण या ना, या या, मतदान करून कोण आले? इकडे या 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 या, मतदान करून आलेले आहे, मतदान करून आलेले आहे.
केली ना मतदान तू पण?
तुम्ही मतदान नाही केलं का? या ना मग, अशा या ना, थोडं रस्त्याला जाम नाही व्हायला नको. तुम्ही इकडे या, या अशा व्हा. इकडे या. नहीं नहीं, तुरंत आप मतदान करके आए, बताओ उंगली.
अभी मैं जा रही हूँ.
अरे जा रहे
तो फिर आप
ऐसा आम्हाला मतदान करून येणार. इकडे या ना, तुम्ही कशाला घाबरू खूप राहिला तुम्ही. हे मतदान करून आलेले आहे तुम्ही.
हा, हॅलो, मी मतदान करून आली आहे.
बिलकुल, तुम्ही पण मतदान करा म्हणा, है ना?
तुम्ही पण मतदान करा.
काय मुद्दा होता तुमचा मतदान करण्याचा? जेव्हा तुम्ही मतदान करायला गेल्या, EVMच्या बटन जवळ गेल्या, त्यावेळेस तुमच्याकडे मुद्दा कोणता होता? कोण्या प्रश्नावर तुम्ही मतदान केलं?
मी माझ्या मताच्या हक्काचा मतदान केलाय. मला जो हक्क भेटलाय मी त्याचा उपयोग केलाय.
हे बरोबर आहे, पण मुद्दा काय होता तुमच्याकडे जे तुम्ही मतदान करायला जेव्हा आल्या तेव्हा? म्हणजे
मोफत शिक्षण, आरक्षण, समाजसेवा, खूप सारे मुद्दे आहेत.
हा, हम्म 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 अच्छा अच्छा अच्छा, महागाईचा मुद्दा होता तुमच्या समोर?
मला आता आठवत नाही. महागाईचाही मुद्दा आहे आणि आरक्षणचाही मुद्दा आहे आणि शिक्षण मोफतचाही मुद्दा आहे. आणि.
ठीक आहे ठीक आहे. आणखी मतदान करून येणाऱ्यांकडून आपण जाणून घेऊया थोडं. म्हणजे रस्त्यावर होते काका, तुम्ही मतदान करून आले आहे ना? या थोडस बोलू आपण. हा, मतदान करून आले हे सांगा. मतदान बोट दाखव. हे सुद्धा मतदान करून आलेले आहे. दरवर्षीच मतदान करता ना?
हो.
या ना तुम्ही पण, तुम्ही कशाला या ना, या ना टीव्ही मध्ये याल ना तुम्ही, दाखवा, तुम्ही पण दाखवा बोट.
टीव्ही मध्ये येऊन येऊन असं तेच नाही आपण.
मतदान जेव्हा तुम्ही केलं वाडीमधून, काय मुद्दा काय होता तुमचा मतदान करण्याचा आजचा? म्हणजे
मुद्दा म्हणजे वोटिंग करणं होता आजचा.
बिलकुल वोटिंग करणं तर होतंच, पण काय तुमची अपेक्षा काय होती पुढे येणाऱ्या?
हा.
काय मुद्दा होता तुमचा?
आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, सर्व गोष्टी सर्वांना मिळाल्या पाहिजे, गव्हर्नमेंटच्या ज्या सुविधा मिळाल्या पाहिजे सर्वांना.
विकास झाला पाहिजे. बरोबर आहे.
ऑफिसमध्ये गेल्यावर कोणी भांडणं केली नाही पाहिजे,
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे शांततेने सर्व काम झालं पाहिजे, हा मुद्दा होता माझा.
काय वाटते मग तुम्हाला आता इथं हिंगणा विधानसभेमध्ये काय टक्कर कोणामध्ये आहे?
आता टक्कर म्हणू नाही शकत आपण, जो निवडून येईल तो आपला,
नाही नाही, ते तर राहीलच, आपला जो आला तो आपला. पण आता सध्याची परिस्थिती काय वाटते तुम्हाला आजच्या?
असं मी सांगू नाही शकत,
अच्छा, तुम्ही सांगू नाही शकत.
मी मतभेद करणार नाही.
नाही नाही, बरोबर आहे. पण चला ठीक आहे, जो येईल तो माझा असं भाऊनं सांगितलं आहे.
बरोबर आहे, जो येईल तो माझा.
तुम्ही पण केलं का मतदान? तुम्ही काय होतं तुमचा काय मुद्दा होता?
हा, तर तेच मुद्दा, सर्वांचा भला झाला पाहिजे.
आता झालं नाही का भलं?
आता कसं, आता निवडून येतील होईल.
याच्या आधी पण निवडून आले आहे ना, मग भलं नाही झालं.
याच्या आधी आले आहे, आता काय झालं आहे ना, अजून होईल, समोर झालं पाहिजे सर्वांचं भला.
अच्छा, कोण येईल निवडून?
आता ते सांगता नाही आता कोण येईल म्हणून. आता
चर्चा काय होती लोकांमध्ये?
चर्चा आता पहा, जो येईल तो त्याची चर्चा होईल.
जो येईन तो आपला. चला, जो येईन तो आपला म्हणते. नक्कीच आपण इथंच उभा घेऊ. नेता लोक यायचं आहे थोडं, नेत्या थांबा, ताईला बोलून घ्या. ताई ताई थोडं इकडे या. काकू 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 इकडे या ना, थोडं इकडे या ना. या असं या. मतदान केलं?
हो, केलं.
हो का?
हो.
मोठा कोण?
हा.
अच्छा, काकून पण मतदान केलं.
हो, केलं.
काय मुद्दा काय होता मतदान करण्याचा तुमचा? मतदान करून आल्या ना तुम्ही?
हा.
हो का? लाडक्या बहिणीचे पैसे भेटले होते का?
हो, भेटते ना लाडक्या बहिणीचे पैसा.
हो का?
हो.
म्हणजे मतदार जे आहे ते आपल्या मनातलं जे आहे ते मनातलं फार कमी सांगतात, पण आम्ही त्यांना विचारण्याचा प्रयत्न करतो की नेमकं तुम्ही कोण्या मुद्द्यावर मतदान केलं म्हणून. जर त्यांनी जर मुद्दा जर आम्हाला सांगितलं तर त्या मतदानाचा कौल आपल्याला जाणून येते. भाऊ या काय म्हणते, जोर काय म्हणते इकडं आंबेडकर नगर
इकडे जो आंबेडकर नगरमध्ये समाजाचा तोल समाजाकडे आहे. समाज पूर्ण भावूक आहे आणि समाज
विखुरलेलाही आहे म्हणून.
नाही, समाज विखुरलेला नाही आहे. हा आंबेडकर नगर आणि आंबेडकर नगरचा इतिहास आहे की आंबेडकर नगरामध्ये समाजाच्या लोकांना समाजालाच मतदान केलेलं आहे.
भरपूर पक्ष झाले ना तिकडं.
नाही, पक्ष इथं पहिलीचे 50 होती. मागच्या विधानसभेमध्ये तुम्हाला माहीत असेल की इथं CM येऊन गेले, आमदार येऊन गेले, खासदार येऊन गेले, पण त्यांचा काही दिवा लागला नाही. हा आंबेडकर
आताही लागणार नाही मग दिवा, आताही लागणार नाही.
विधानसभेमध्ये जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या आधारावर मतदान होत नाही आहे. मतदान हे भावनिक पद्धतीने केलं जात आहे. कोणी म्हणत आहेत की बाबा हे शेवटची निवडणूक आहे म्हणून मला मतदान करा, पण मुद्द्यावर कोणी मतदान करत नाही. बहुजन समाज पक्षाने मुद्द्यावर निवडणूक लढवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्या पद्धतीचे जातीय समीकरण लक्षात घेऊन त्या पद्धतीनं सामाजिक बांधणी केली आहे. पण ज्या पद्धतीनं निवडणूक समोर येत आहे किंवा समोर निवडणुकीचे जो कल दिसत आहे, तर यावेळेस कोणाचाही विजय असा निश्चित विजय असा समजून येत नाही. शेवटी 23 तारखेला हा रिझल्ट कळेल.
आंबेडकर नगरामध्ये जे आहे सगळे आपले रिपब्लिकन मुवमेंटचे सगळे वोट आहे, याच्यामध्ये काही म्हणजे बटवारा तर नाही होत आहे आंबेडकर नगरमध्ये?
मोठ्या प्रमाणात तुम्हाला माहीत असेल की या विधानसभेमध्ये बहुजन समाज पक्षाचं एकेकाळी 22,000पर्यंत मतदान गेलेलं होतं, पण त्यानंतर आलेले जे वंचित आहे त्यांनी ते मतदानाची विभागणी झाली आहे, याला नाकारता येणार नाही. आणि हा सगळ्यात मोठा या आंबेडकरी चळवळीचा सगळ्यात मोठा नुकसान झालं याच्यामुळं. आणि जोपर्यंत समाज एकत्र येत नाही तोपर्यंत आपला प्रतिनिधी, निळ्या झेंड्याचा प्रतिनिधी विधानसभेत जाऊ शकत नाही, हे आपल्याला चित्र दिसून येत आहे.
यावेळेस किती मतदान बसपाच्या खात्यामध्ये जाईल?
मागच्या विधानसभेला आम्हाला 10,000चं जवळपास मतदान मिळालेलं होतं. यंदा आमचा पूर्ण प्रयत्न आहे की तेली समाजाचा आम्ही उमेदवार दिलेला आहे. संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये कोणत्याही पक्षाने तेली समाजाला प्रतिनिधित्व दिलं नव्हतं, ते बहुजन समाज पक्षाने तर नेतृत्व दिलेलं आहे. आणि आम्हाला पूर्ण अशी आशा अपेक्षा आहे की यंदा हा जो समाज आहे हा मोठ्या प्रमाणात बहुजन समाज पक्षाला मतदान करेल.
दादा, तुम्ही मतदान केलं? बरं, ठीक. तुमचा उमेदवार इथं आहे रोशन भाऊ, किती मतदान घेईल?
आमची लढाई या मतदानाची या विधानसभेची नाही, आमची लढाई या समाजामध्ये एक नवीन नेतृत्व उभं करण्याची आहे. समाजामध्ये विखुरलेल्या पक्षामुळं आम्हाला कुठंतरी असं वाटलं की बा आम्ही नाही आमच्या पक्षाचा एक उमेदवार दिला पाहिजे.
थोडं मतदार आले आहे थोडं, यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊया आपण. थोडं ताई ताई एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मतदान केलं तुम्ही?
हो.
वोट टाकलं. काय मुद्दा होता तुमचा मतदान केलं?
काय सांगू?
नाही नाही, काय म्हणजे सांगा ना, महागाईचा होता की विकासाचा होता की लाडक्या बहिणीचे पैसे भेटले म्हणून तुम्ही मतदान केलं? तुम्ही हसत आहे.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले ना म्हणून मतदान केलं.
नाही तर केलं नसतं का मग?
नाही केलं असतं ना तरी पण.
हा. म्हणजे आजचं म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणीच्या याच्यावर खास केलं मतदान नाही का?
नाही नाही,
मग कशावर कशावर?
महागाई कमी झाल्या पाहिजे म्हणून.
महागाईचा मुद्दा होता, असं आम्ही हेच पाहिजे होतं आम्हाला, महागाईच्या मुद्द्यावर त्यांनी मतदान केलं. हा, काय म्हटलं तर सांग, बोला.
हा विखुरलेल्या पक्षामुळं आम्हाला असं कुठंतरी आम्हाला असं वाटतं की एक नवीन उमेदवार, नवीन दिशा म्हणून आंबेडकर चळवळीमध्ये पुन्हा एक नवीन पक्ष तयार झाला पाहिजे. अगर जोपर्यंत हे सर्व पक्ष एकत्र येणार नाही तर अशीच लढाई चालू राहील असं आम्हाला वाटते. पण येणाऱ्या इलेक्शनला पण समोर नगर परिषद आहे, त्या नगर परिषदेला पण वाडी परिसरामध्ये आंबेडकरची चळवळीचा एक नगर अध्यक्ष बसला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून.
कसा बसेल? एकच नाही तर नगराध्यक्ष बसेल कसं वाटतं तुम्हाला? एक नाही आहे, नगराध्यक्ष बसेल कसं?
हा, तुम्हाला माहीत असेल की मागच्या 5 वर्ष अगोदर जेव्हा नगर परिषद वाडीच्या निवडणुका झाल्या होत्या, समाज एकत्र आला होता आणि बहुजन समाज पक्षाच्या 7 नगरसेवक निवडून आले होते. त्यावेळेस पूर्ण प्रयत्न झालेला होता. पण तुम्हाला हे नक्की माहीत असेल की हे जे इतर पक्ष जे मनुवादी पक्ष आहेत ते पक्ष तुम्हाला सगळं देतील पण तुम्हाला सत्ता देणार नाही. आणि त्या निवडणुकीमध्ये एक प्रकर्षाने एक गोष्ट जाणवली होती की त्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पक्षाकडे सर्वचे सर्व राखीव जागा निवडून आल्यामुळं त्यांनी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना, राष्ट्रवादी यांनी मिळून सत्ता बनवलेली होती. तर हा इतिहासही आमच्या वाडी नगर परिषदमध्ये समाजानं बघितलेला आहे. तरी समाजाचे डोळे अजून उघडलेले नाहीत.
ते तर राज्यातच झालं आता,
ते तर आता राज्यात दिसलं, पण त्याची जे मूड जे होती ते त्याचा मूड आमच्या वाडी नगर परिषदमधून ते त्याचीवाले पूर्ण स्क्रिप्ट लिहिल्या गेली.
वाडीमधून नाही.
कारण की वाडीमध्येच हे चारही पक्ष एका ठिकाणी आले होते आणि आता तुम्हाला राज्यात दिसत आहे.
आता काय वाटतं तुम्हाला एकंदरीत हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये म्हणजे बाजी कोण मारू शकते?
हिंगणा विधानसभा जोपर्यंत आजचा शेवटचा मतदान होतपर्यंत आतापर्यंत कल लोकांचा बरोबर दिसत नाही आहे.
3:30 वाजले आता.
लोकांचा कल दोन्ही बाजूने दिसत आहे आणि मतदारही समभ्रमात आहेत. वरून लाडक्या बहिणीचे जे काही पैसे वाटण्यात आले त्याच्यामुळे भाजपाला असं वाटतं की बाबा यावेळेस आमची सीट नक्की निवडून येईल. पण मला असं वाटतंय की ज्या बाया आपल्या नवऱ्याचं ऐकत नाही ते या नेत्यांचं का ऐकतील, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
म्हणजे तुम्हाला वाटतं का लाडक्या बहिणीचा काही फरक पडणार नाही?
नाही नाही, लाडक्या बहिणी जे आपल्या नवऱ्याचं ऐकत नाही एवढे पैसे देऊन ते यायचं काय ऐकणार आहेत?
हे बाई, हे ताई आलेली आहे, यांनाच विचारतो. मतदान केलं? हो बोट काय लाडक्या बहिणीचे पैसे भेटले?
हो, मिळाला ना.
खुश होता तुम्ही?
हो. हो.
खुश होता?
हो.
आज मतदान काच्या मुळे केलं मग?
हा, कमळ. कमळ फुल आले, फुल आले.
कमळ फुलाले पैसे दिले म्हणून?
हो.
हा काय ते स्पष्ट सांगतात ना ते, बरोबर. काय काय ताई, ताई इकडे या, इकडे या. अरे या ना, मतदान केलं?
हो.
अच्छा अच्छा अच्छा, बरं. मतदान म्हणजे तुम्ही का मतदान केलं बा, काय मुद्दा काय होता?
जे आमचं का कर्तव्य आहे, आम्ही तर मुद्दा निभावला.
बिलकुल बिलकुल, आपलं कर्तव्य निभावलं साहेब.
हो.
पैसे भेटले होते लाडक्या बहिणी?
नाही.
तुम्ही नाराज झाल्या मग?
नाही, नाराज कशाला?
नाही का?
नाही.
आज का मतदान केलं? इकडे या थोडस. आज का बरं, म्हणजे महागाई होती का, तुम्हाला पैसे नाही भेटले म्हणून का आणखी काही?
आमचं कर्तव्य त्याच्यावर मतदान केलं आम्ही. महागाई आहे त्याच्यावर मतदान थोडी ना.
कोण येईल निवडून?
आता माहित नाही.
तुम्ही मग त्याला दिलं असेल ते नाही येणार का?
आता पाहू ना.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. काही महिलांना मिळाले पण काही महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले नाही. आणखी ताई, थोडस ताई, फक्त थोडस एक मिनिट, एक दीदी बात तो करो. अरे म्हणजे नाही, नक्कीच एकंदरीतच काहीतरी परिणाम त्याचा होण्याचा आम्हाला शक्यता दिसते. कारण बरेच महिलांना पैसे म्हणजे जवळपास 90% महिलांना पैसे मिळालेले आहे. पण ते आपल्याला 23 तारखेलाच या ठिकाणी माहीत पडेल की नेमकं त्याचा परिणाम काय झाला. ताईला भेटतो. ताई, तुम्ही मतदान केलं?
हो.
काय हे बोट टाका, बोट टाका. बरं. काय मतदान तुम्ही जेव्हा करायला गेले, ईव्हीएमच्या मशीन पाशी जेव्हा गेले, तुम्हाला काय वाटलं, कोणता मुद्दा होता? नक्कीच. <laughs> बरेचशा म्हणजे मतदार जे आहे आपल्या मनातलं ते सांगत नाही आहे. आणि नक्कीच तर नक्कीच आता व्होटिंग चालू आहे. 3:30 वाजताचा वेळ झालेला आहे. या ना ताई, थोडंसं 2 मिनिट या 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 या. मतदान करून आले ना? फक्त आम्ही मतदान करून आलेल्यांसोबत बोलत आहे. अशा इकडे रस्ता पण जाम नाही झाला पाहिजे. बोट टाकवा.
काय
अच्छा, दोघं. अच्छा अच्छा, बरं बरं. तुम्ही जेव्हा आता मतदान करायला गेले ईव्हीएमच्या बटन जवळ, काय प्रश्न काय होते तुमचे, मुद्दे काय होते तुमचे की ते तुम्ही बटन दाबली?
म्हणजे आमचा अधिकार आहे तर आम्ही मतदान.
नाही, तो तर अधिकार आहेच, पण ज्यावेळेस आपण विचार करतो ना मतदानाच्या वेळेस की बाबा महागाई जास्त आहे, बेरोजगारी आहे, किंवा लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले, मिळाले तुम्हाला?
हो, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले.
किती मिळाले?
7,500.
7.5. खुश आहे मग तुम्ही?
हो, खुश आहे.
खुश आहे ना?
हो, सगळ्यांनाच मिळाले ना, मला एकटीलाच नाही मिळाले.
सगळ्यांनाच मिळाले. काही नाराज आहे पण बाहेर त्याचं म्हणणं असं आहे पैसे तर मिळाले पण मग
पण इकडे हा वाढती महागाई सुरू आहे, असं तसं त्यांचंच चालू आहे सगळं.
तुमच्या मनात तेच होतं का मग?
आमच्याही मनात तेच आहे.
हो.
हा,
कोण निवडून येईन मग?
काही आयडिया नाही आहे, पण आता मतदान करायचं.
तुम्ही दोघांना मतदान
हो,
हो, दोघांना केलं.
आहे ना?
हो.
मतदान
यायला सांगितलं होतं का कुठं करायचं?
नाही ना, मी ना सांगितलं, मी म्हटलं.
काहून नाही सांगत?
आपल्या मताने केलं आम्ही.
हा,
बरेचसे सांगतात ना, काहीले सांगते का इलेच करतो मतदान म्हणते.
नाही ना, तिला माहित आहे का कोण काम करत आहे आणि कोण नाही आहे.
अच्छा, स्वतःला समज.
हा.
चला ठीक आहे ताई, तुम्ही या ना इकडं, या या. मतदान तुम्ही मतदान केलं? हे पाहा गाडी, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या.
लहान गाडी गाडी.
अरे तुम्हीच जाऊ द्या ताईले, तुम्ही या ना, या ना, या ना.
या. बोला सर.
तुम्ही मतदान केलं का? बुद्धा?
हो, केला ना.
बरं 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 बरं. पैसे भेटले तर लाडक्या बहिणीचे?
हो, मिळाले.
खुश आहे?
हो, खुश आहे, खुश आहे ना, भेटले तर खुश आहे ना.
खुश आहे ना?
हो, अजून काही?
मग म्हणजे त्याच मुद्द्यावर मतदान केलं का मग?
हो, कमळावरच केला.
अरे मी तुम्हाला ते नाही विचारलं कमळावर केलं का म्हणून. <laughs> बिलकुल नक्कीच ते नक्कीच जे जे आहे मनातलं काही काही मतदार जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतात. तर नक्कीच हे लोकांच्या मनातलं जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी म्हणजे वाडी म्हणजे मध्ये आहो, म्हणजे हिंगणा विधान सभा क्षेत्रामध्ये आहो. आणि आता तुम्ही नक्कीच ऐकलंच आहे, इथे थोडा काही ना काही परिणाम जो आहे लाडक्या बहिणीचा दिसून येते. तर नक्कीच 23 नोव्हेंबरला निकाल आहे आणि 23 नोव्हेंबरला हिंगणा विधानसभेचा आमदार कोण बनणार आहे ते नक्कीच तुम्हाला 23 तारखेला कळूनच येईल. तोपर्यंत बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.